जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय सेवालाल, जय मल्हारराजे होळकर, जय अहिल्याराजे होळकर. समस्त हिंदू बहुजन बांधवांना, तमाम मराठा, कुणबी सर्व बांधवांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आपल्या या दिवाळ सणाला जो काही आनंदमय जी ऊर्जा आपल्यामध्ये येते आणि आपण बघतो की दसऱ्यापासून सुरू झालेला जो आनंद उत्सव आहे, हे येणाऱ्या पुढील काळामध्ये हा टिकून राहतो आणि मोठ्या उत्साहानं, मोठ्या एनर्जीनं सर्वजण कामाला लागतात. आणि दिवाळी ही अंधकार जो दूर करून प्रकाशमय आनंद घेऊन येणारी ही दिवाळी सर्वांच्या जीवनामध्ये एक प्रकारचा आनंद घेऊन येऊ आणि लक्ष्मी माता सर्वांवर प्रसन्न राहो. विद्यार्थीजन जे आहेत आमचे, या तमाम विद्यार्थीजनांना विद्येमध्ये त्यांची विद्येचा प्रकाश त्यांच्या मनामध्ये निर्माण हो आणि सर्वांना या दिवाळ सणाच्या, त्या दिवाळीच्या आपल्या पूर्ण ज्ञानसंस्कार कोचिंग क्लासेस तसेच अखिल भारतीय फार्मासिस्ट असोसिएशन परभणी तसेच मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समिती, कोचिंग क्लासेस असोसिएशन तसेच आमच्या संभाजी ब्रिगेड परभणीतर्फे सर्व बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बांधवांनो, लहान मुलांनी, लहान लेकरांनी, आमच्या तमाम गावखेड्यातल्या विद्यार्थ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत असताना कृपया काळजी घ्या, कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये आणि होईल तेवढं प्रदूषण किती आपल्याला कमी करता येईल याचा विचार करा. तेव्हा समोरांना पुनश्च एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण या छोटे छोटे अनेक सांस्कृतिक, शैक्षणिक, ज्या काही राजकीय असतील, सामाजिक गोष्टी आपण आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत आणत असतो. कृपया आपलं हे यूट्यूब चॅनल आहे the eagles I, आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या प्रत्येक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्याला आम्हाला मदत करायची आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.